ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंब सुखी आणि समृद्ध व्हावं यासाठी शासनाच्या लोककल्याणकारी योजना आम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहोत. त्याचा लाभ घेऊन कुटुंबांची आर्थिक प्रगती साधावी. शेवटच्या गरजू पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेपर्यंत सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही भूविकास बँक कर्जमाफी कृती समितीचे अध्यक्ष समाधान म्हातुगडे यांनी दिली. उंदरवाडी इथं शासकीय योजनेच्या साहित्य वाटप प्रसंगी ते बोलत होते. कागल तालुक्यातील उंदरवाडी इथल्या लाभार्थ्यांना शासकीय योजनांमधून साहित्य वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी कृषी विभागाअंतर्गत विविध योजनांमधून शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानातून आठ पॉवर ट्रेलर, मळणी मशीन, पॉवर विडर, बियाणं, खतं असं साहित्य वाटप करण्यात आलं. समाधान म्हातुगडे राबवत असलेले लोककल्याणकारी उपक्रम प्रेरणादायी आहेत, असं प्रतिपादन सरपंच दत्तात्रय पाटील यांनी केलं. बोरवडे, बिद्री, सोनाळी, निडोरी, फराकटेवाडी, उंदरवाडी यासह परिसरातील गावातील नागरिकांना पंतप्रधान उज्ज्वला योजनेतून मोफत गॅस, मोफत डोळे तपासणी, मोफत ऑपरेशन सुविधा, दिव्यांगांच्या योजना, घरकुल, पेन्शन योजना या योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी सरपंच दत्तात्रय पाटील, उपसरपंच अमर गुरव, ग्रामपंचायत सदस्य कृषी अधिकारी एच बी डाफळे, कृषी अधिकारी युवराज माने यांच्यासह पदाधिकारी, लाभार्थी उपस्थित होते.